नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, आपण नेहमी राजकारण ह्या विषयावरती ह्या चॅनलवरती बोलत असतो, चर्चा करत असतो. आज एका वेगळ्या विषयावरती मी बोलणार आहे. वेगळ्या विषयावरती मी अशाकरता बोलणार आहे की तो विषय माझ्या अगदी आस्थेचा आहे, माझ्या आवडीचा आहे, मी ज्याच्यावरती प्रेम करतो असा आहे आणि तो विषय आहे गोवा. माझा जन्म महाराष्ट्रात झाला असला, मुंबईत झाला असला, शिक्षण इथे झालं असलं, माझं करिअर मी इथे घडवलं असलं तरी मी मूळचा गोव्याचा आहे. त्याच्यामुळे गोव्यावरती माझं प्रेम आहे आणि तुमचंही असेल. तुम्ही महाराष्ट्रातले असाल, गोव्यातले असाल, पण तुमचं प्रेम निश्चित असणार गोव्यावरती, ह्याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही आहे. हा विषय आज मी अशाकरता घेतला की सगळीकडे अशी चर्चा आहे की या सीझनमध्ये जो सीझन असतो टुरिझमचा, साधारण डिसेंबरच्या अलीकडे आणि पलीकडे, ह्या सीझनमध्ये गोव्यामध्ये अतिशय कमी टुरिस्ट आले किंवा पर्यटक आले अशी जबरदस्त चर्चा आहे आणि त्याच्यावरनं राजकारणही सुरू झालेलं आहे. अगदी की गोव्याचे मुख्यमंत्री जे आहेत प्रमोद सावंत यांना येऊन सांगावं लागलं की तसं काही नाही आहे. आता मित्रांनो, मी जवळजवळ दरवर्षी गोव्याला जातो. आपल्याला माहिती आहे की आपणही आपल्या गावी वर्षातनं एकदा जातो, देवीचं दर्शन असतं, इतर काही भेटीगाठी असतात. मी जातो गोव्याला त्या निमित्ताने आणि मी ऑब्झर्व केलेल्या गोष्टी मला आपल्याबरोबर शेअर करायच्या आहेत की का असं झालं असेल. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अलीकडच्या काळामध्ये जी इतर राज्य आहेत, अगदी उत्तर प्रदेशसारखी राज्य असतील जिथे रिलिजियस टुरिझम ज्याला म्हणतो, काशी विश्वनाथ असेल किंवा तुम्ही अयोध्या असेल, इथे राम मंदिर झालं, अशी अनेक ठिकाणं जी आहेत देशामध्ये, त्या त्या ठिकाणची जी पर्यटकांना आकर्षित करतील अशी जी स्थानं आहेत ती वाढलेली आहे आणि तिथलं सरकार सजग झालेलं आहे. त्याच्यामुळे जो हे आपलं माझं मत आहे ना की माझं मत आहे की जो मोठ्या प्रमाणातला उत्तरेतला जो क्राऊड किंवा जी मंडळी यायची गोव्यामध्ये, त्यांना एक अजून डेस्टिनेशन मिळालेलं आहे. अयोध्येसारखं आहे किंवा काशी विश्वनाथ असेल आणि इतर जे काही प्रदेश आहेत, केरळसारखं राज्य आहे, आता मध्य प्रदेशही आपण बघाल तर तिथेही चांगल्या रीतीने टुरिझम ऑर्गनाईज लेवलवरती आलेलं आहे. जम्मू काश्मीर तर आहेच, विशेषतः काश्मीर आहे.
तर या तुलनेमध्ये जर तुम्ही गोवा पाहिलं ना, तर मित्रांनो, लोकांना असं वाटतं की गोवा थोडंसं महागडं आहे. अशी एक तक्रार ऐकू येते की हल्लीकडे गोवा हे आहे, हे विमान प्रवास असेल, तिथली जी हॉटेल्स असतील ती महाग आहेत, ती परवडत नाहीत, म्हणून जे पर्यटक आहेत ते गोव्यामध्ये येत नाहीत. हा एक ज्याला आपण म्हणतो तो तक्रारीचा भाग आहे. दुसरा भाग असा आहे मित्रांनो, मला सुद्धा त्याचा खूपदा त्रास झालेला आहे की पर्यटक म्हटलं की तो काय सकाळीच फिरतो असं नाही, तो संध्याकाळी उशिरापर्यंत फिरत असतो. पण गोव्यामध्ये अगदी पणजी जे राजधानीचं शहर आहे तिथे तुम्ही जर पाहिलं तर रात्री 9 नंतर तुम्हाला ट्रान्सपोर्ट मिळणं कठीण, भयंकर कठीण. अगदी रिक्षा मिळणं तर भयंकर कठीण आणि रिक्षा फार थोड्या आहेत. तुम्हाला रात्री 9 नंतर बसेस वगैरे सुद्धा मिळत नाहीत. सार्वजनिक जे ट्रान्सपोर्ट आहे तो अतिशय खराब आहे असं मी म्हणेन. याचं कारण काय मला माहीत नाही, कारण जे आज टुरिस्ट आहेत त्यांना ओला, उबेर किंवा गेला बाजार किमान रिक्षा मिळावी रात्रीच्या वेळी अशी अपेक्षा असते. आता मागच्या वेळी मी गेलो, मी कधीच कसिनोला गेलो नाही आणि ह्यावेळी म्हटलं बघूया आपण, पण मला काही तो अनुभव फारसा आवडला नाही. कारण कसिनोमध्ये जी मंडळी खेळायला येतात, जुगार खेळायला येतात, त्यांचं ठीक आहे, ते आपलं तो खेळ खेळत असतात. पण तुम्ही जेव्हा ॲट्रॅक्ट करता लोकांना, इतर लोकांना ज्यांना जुगार खेळायचा नाही पण कसिनोवरती येण्याची इच्छा आहे, त्यांच्याकरता काय, तर फक्त काहीतरी एक थोडा नाचकाम झालं, जेवण ते पण तसलंच, म्हणजे काय ग्रेट वगैरे नव्हतं. त्याच्यामुळे मला असं वाटलं की कशाला मी एवढे पैसे कसिनोमध्ये खर्च केले. तर त्या बाबतीमध्ये सुद्धा सरकारने हे पाहायला हवं की जरी प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट असेल कसिनोसारख्या ठिकाणी, तरी तिथे काय प्रकारचं मनोरंजन पर्यटकांना मिळते ह्याच्यावरती सरकारचं लक्ष असायला हवं. आणि त्याच्यातूनही महत्त्वाचं म्हणजे कसिनो जनरली संध्याकाळनंतर माणूस जातो, कारण तशी मानसिकता असते की आपण जाऊया, जरा एन्जॉय करूया, थोडंसं जे काही कॉम्प्लिमेंटरी जुगाराची तिकीटं मिळतात ती खेळूया, थोडे आपले पैसे टाकूया, ही मानसिकता असते म्हणून लोकं जात असतात. पण परत आम्हाला प्रश्न असा आला की रात्री उशिरा हॉटेलवर कसं यायचं? आणि जे खाजगी टॅक्सीवाली मंडळी होती ती कायच्या काय भाव सांगत होती. त्याच्यामुळे मग आम्हाला तिथल्या कॅसिनोच्या GMला स्पेशल रिक्वेस्ट करायला लागली की बाबा आमचं वय आहे, आम्हाला सिनियर सिटीजन आहोत, आम्हाला जरा हॉटेलवरती ड्रॉप करा. अशी गयावया केल्यानंतर त्यांनी आमचं ट्रान्सपोर्टेशन अरेंज करून दिलं. पण हे काही सर्वांकरता शक्य नाही आहे ना, दरवेळी शक्य नाही आहे. मग असा प्रश्न येतो की बाबा सार्वजनिक जे ट्रान्सपोर्ट आहे ते इतकं खराब काय आहे गोव्यामध्ये? हे आताची रड नाही आहे, ही पहिलीपासूनची आहे. मग सरकार याच्या बाबतीमध्ये काय करणार आहे? शिवाय तुम्ही बघाल तर आता जी परदेशातली जी काही डेस्टिनेशन्स आहेत, अगदी व्हिएतनामसारखा देश आहे तो अतिशय झपाट्याने सध्या डेव्हलप होतो आहे. मालदीव आहेत, थायलंड आहे, श्रीलंका आहे. तिकडे तुलनेमध्ये तुम्ही बघाल तर लोकांची अशी तक्रार आहे की तिथलं टुरिझम जे आहे ते साफसुथरं आहे, एवढंच नाही तर तुलनेमध्ये स्वस्त देखील आहे. आणि थायलंड तर निश्चित डेस्टिनेशन असं आहे की जिथे वारंवार लोक जातात, आपल्या देशातलीही जातात, जगभरातनं येतात. पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे व्हिएतनामसारखे देश आहेत, त्यांनीही हे टुरिझमचं महत्त्व आता जाणलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट असे बीचेस, हॉटेल्स अगदी रिजनेबल रेटमध्ये तिथे मिळत आहेत. असं असताना लोक मुद्दामून गोव्याला का येतील? आता मागच्या वेळी मी जसा कसिनोला गेलो तसंच मी समुद्रकिनारीही जायचा आणि बघण्याचा प्रयत्न केला की बाबा नेमका काय प्रॉब्लेम आहे. पण मला निराशा हाती आली की तिथले गोव्यातले समुद्रसुद्धा आता तितकेसे साफसुथरे राहिलेले नाही आहेत. उत्तरेतनं येणारा जो पर्यटक आहे त्यांनी फार क्वचित समुद्रकिनारा पाहिलेला असतो, समुद्र पाहिलेला असतो, त्याच्यामुळे ते वेड्यासारखे बिहेव करतात आणि स्थानिकांबरोबर त्यांचे अनेक वाद होतात, झालेले आहेत गोव्यातसुद्धा. पण ह्या बाबतीमध्ये सरकारनी इंटरव्हिन करायला हवं ना, हस्तक्षेप करायला हवा की बीचेस हे क्लीन असावेत, साफ असावेत, लोकांना वाटावं की आपण बीचेसवरती आलेलो आहोत तर तिकडे एन्जॉय करावं. त्याच्याऐवजी नुसती गर्दी आणि काहीही चाललेलं आहे. म्हणजे सॉरी, पण तुम्ही हे अनुभवलेलं असेल की टुरिस्ट जे आहेत आपल्याच देशातले कसेही वागतात, काहीही बोलतात, काहीही करतात. आणि मग निश्चितपणे जे इंटरनॅशनल लेवलवरचे जे टुरिस्ट आहेत त्यांना हे सगळं आवडत नाही. ते गोव्यामध्ये येतात किंवा आपलं एक, आणि टुरिझम आपण कशाकरता करतो की एक थोडंसं रोजच्या धकाधकीच्या जीवनातनं थोडीशी शांतता लभावी, पण गोव्यामध्ये ती येऊन मिळते आहे का आता? तर त्याचं उत्तर नाही असंच आहे. आता याच्यात एक चांगली गोष्ट अशी आहे की हा सगळा जो गदारोळ उठलेला आहे त्याची दखल अगदी सर्वोच्च पातळीपर्यंत म्हणजे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी घेतलेली आहे. आणि निश्चित आपलं प्रेम आहे गोव्यावरती, तुमचं आहे तसं माझंही आहे. आणि मी आशा करतो की मुख्यमंत्री स्वतः ह्या सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामध्ये लक्ष घालून हा जो काही पर्यटक दूर गेलेला आहे गोव्यापासनं, त्याला परत गोव्याकडे आकृष्ट करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करतील. गोव्यामध्ये अनेक केंद्र सरकारनी आणि राज्य सरकारने अनेक तऱ्हेचे डेव्हलपमेंट तिथे चालू आहे, चांगल्या रीतीने चालू आहेत. नवीन ब्रिजेस बनत आहेत, इतर अनेक गोष्टींची डेव्हलपमेंट होते आहे. तर थोडंसं लक्ष मला वाटतं राज्य सरकारनी आणि मुख्यमंत्र्यांनी दिलं पर्यटकांच्या समस्येकडे, तर परत एकदा गोवा हा पर्यटकांनी बहरून येईल असं म्हणायला हरकत नाही. तुर्तास इथेच थांबतो मित्रांनो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद.